अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नगर परिषदेच्या निवडणुका सध्या लागल्या आहेत. काही दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यानच्या काळात इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी निवडणुका लवकर होत नाहीत हे गृहीत धरून शांत झाले. अंबाजोगाई तालुक्यात शेपवाडी गावचे बालासाहेब शेप यांनी मात्र कधीच शांत बसले नाहीत. जोगाईवाडी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत. यापूर्वी त्यांच्या मातोश्री अंबाजोगाई पंचायत समितीच्या सभापती तसेच सौभाग्यवती जयश्री शेप जिल्हा परिषदेच्या सदस्या होत्या. गेल्या तीन चार वर्षापासून जोगाईवाडी, मोग मगरवाडी, मोरेवाडी, साकूड, पिंपळा धायगुडा, पठाण मांडवा, काळोटी तांडा, येल्डासह परिसरात ज्या गावाने नागरिकांनी जी समस्या सांगितली ती समस्या बालासाहेब शेप सोडवण्याचा प्रयत्न यांनी केला. असे अनेक गावातील नागरिक खुल्या मनाने स्वीकार करत आहेत. येल्डा गावाभोवती अशी अनेक गावे वस्ती आहेत ज्या गाव तांडा वस्तींना रस्ता नव्हता. जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक गावांना जोडणारे डांबरीकरण र डांबरी रस्ते केले. सध्या कोणताही शासनाचा निधी नाही. स्वखर्च निधीतून कामे सध्या केली जात आहेत. अशाच डोंगरात पिंपळाचा माळ वस्ती आहे. या वस्तीला रस्ता सोडा, पायीसुद्धा जायला वाट नाही. डोंगर दऱ्यातून जावे लागते. या वस्तीतून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी रस्त्याची समस्या मांडली. काल कळवत माळ ते पिंपळाचा माळ दरम्यानच्या रस्त्याचे उद्घाटन दस्तुरखुद बालासाहेब शेप यांच्या हस्ते करण्यात आले. दोन्ही वस्तीतील नागरिका नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी लक्ष्मण कर्नर, उपसभापती market committee, advocate Dilip Chamnar, Amar Karnar, Mahesh Khodwe, Daji Kundgar, Baban Warekar, Buddhaji Chamnar, Narhari Sonar, Ramprasad Sonar, Basindar Sonar, Vanaji Sonar, Krishna Sonar, Shivaji Chamnar, Bajirao Khodwe, Bapurao Khodwe, Krishna Khodwe, Anantrao Gadade, Devrao Khodwe, Sugriv Khodwe, Parmeshwar Khodwe, Chandrakant Khodwe, Yuvraj Khodwe, Ashok Khodwe, Apparao Khodwe, Harshajit Khodwe, Rahul Khodwe, Yogesh Khodwe, Narayan Narayan Khodwe, Mahadev Chamnar, Vinayak Karnar, Vaijnath Chamnar, Mauli Khodwe, Navnath Khodwe, Madhav Khodwe, Rajabhau Khodwe, Akshay धन धनगे आदी वस्तीवरील नागरिक या या कार्यक्रमाला उपस्थित होते.
ती फोडल्यानंतर टाकायचं कशाला? तो काही आणलंय का टाकायला? ते रिकामं पोतं घ्या, रिकामे पोत्यात टाकू.
हा पोत्यात टाकू. असं वा असं.